तात्या, हो तात्या.
काय सुहास?
हे घ्या नारळ. धरा वहिनी.
अरे मग कशाबद्दल?
अहो, बोरला पाणी लागलंय आमच्या.
आईला म्हणजे आमच्या खाली वावर होतं तुझं, तिथं बोर घेतला का?
अहो, तुम्हाला सांगतो, 100 फुटावरच पाणी लागलंय तीनच्या मोटरीचं.
आईला चांगलंच पाणी लागलं काय मग?
अहो, लय पाण्याचा प्रश्न होता. प्यायचं भागत नव्हतं आणि शेतीचं तर भागतच नव्हतं. आता पाण्याचा प्रश्न मिटला आणि शेतीचं पण भागलं.
नाही, खरं आहे बरं का तुझं, पाणी नाही तर शेतीला काय मजाच नाही बघ.
बरोबर.
पण बरं आहे, तुझ्या गुरांचं तरी बागन.
अहो, ते लय महत्वाचं आहे.
हा बरं चला, चांगले. आता नवरा बायको कचून शेती करा बरं का. चालते चालते, मग या चहा घेऊन जाऊ.
आणि नको नको, सगळ्याला नारळ वाटतो ना.
बर.
आणि नको वहिनी, नंतर येतो ना. <laughs> चला, मला आहे ना गावात पण जायचंय, मोटर आणावं लागन, पाईप आणावं लागन.
हा, आता ते एक याप वाढला बघ तुझा. बरं जाऊ दे, जावा.
चला, येऊ का?
हा हा, चालते चालते, चल. बरं झालं का ग, बिचाऱ्याला पाणी लागलं.
आपल्या शेजारच्या वावरातच का हो?
हा, अगं आपलं रानात खाली चिटकूनच वावर आहे ना त्याचं.
हा ना.
तिथंच बोर मारलाय त्यांनी.
चांगलं झालं त्याला पाणी लागलं. मी काय म्हणते, आपण बी तिथंच बोर मारायचा का?
तिथंच म्हणजे तिथं खाली त्याला चिटकून होईल लगेच.
अहो, त्याला चांगलं पाणी लागले, तसं बी आपल्याला थोडीफार गरज पडतेच ना.
अगं आहे खरं मस्त तुझं, पण ते बरोबर नाही ना वाटत असं. आज त्याला पाणी लागलं म्हणून आपण लगेच बोर मारायचं तिथं.
अहो, नाही म्हणलं तरी गावातली लोक म्हणतच होती की तिथं लय पाणी आहे म्हणून. मग आपण बोर मारला तर आपल्याला बी लागन पाणी. आपली तशी थोडीफार अडचण असतीच उन्हाळ्यात.
अगं सगळं बरोबर आहे, पण आपलं पूर्णच अडलंय असं नाही ना काय. हे बघ, आज त्यांनी तिथं बोर घेतलाय म्हणून आपण लगेच बोर मारायचा. उद्या शेजारी अजून एक मारण, तिसरा येऊन मारण, चौथा, म्हणजे सगळ्याच पाणी वाटोळ करून टाकायचं का आपण? अगं त्याला लागलंय ना पाणी, उलट मला वाटतं आपण तिथं आता भविष्यात बोर न घेता दुसरीकडे कुठेतरी जागा बघितली पाहिजे. एकाला पाणी लागलं म्हणून सगळ्यांनी पाय वाढणं त्याचं बरोबर आहे का?
तुम्हाला ना सांगितलेलं काय कळतच नाही. आपल्याला बी अडचण होती, आपल्याला बी पाणी लागन, तर तुमचं आपलं नुसतं लोकदार्जीनच आहे.
अगं मी तसं नाही म्हणत आहे, पण उगीच एखाद्याला च्या नशिबात जे ते आपल्याला असेलच असं नाही. आणि उद्या समज त्याचं पाणी गेलं आणि आपलं गेलं, दुसऱ्याचं गेलं, सगळ्यांनीच वाढादान करण्यात काय अर्थ आहे? उन्हाळ्यात पाणी सगळ्यांनाच कमी पडतं, पण म्हणून ह्याच्या त्याच्या शेजारी बोर नसतो मारायचा. पाण्याचं योग्य नियोजन करायचं.
तात्या, हो तात्या.
काय सुहास?
हे घ्या नारळ.
धरा वहिनी.
अरे मग कशाबद्दल?
अहो, बोरला पाणी लागलंय आमच्या.
आईला म्हणजे आमच्या खाली वावर होतं तुझं, तिथं बोर घेतला का?
अहो, तुम्हाला सांगतो 100 फुटावरच पाणी लागलंय तीनच्या मोटरीचं.
आईला चांगलंच पाणी लागलं काय मग?
अहो, लय पाण्याचा प्रश्न होता, प्यायचं भागत नव्हतं आणि शेतीचं तर भागतच नव्हतं. आता पाण्याचा प्रश्न मिटला आणि शेतीचं पण भागलं. <laughs>
नाही खरं आहे बरं का तुझं, पाणी नाही तर शेतीला काय मजाच नाही बघ.
बरोबर.
पण बरं आहे तुझ्या गुरांचं तरी बागन.
अहो, ते लय महत्वाचं आहे.
हा बरं चला चांगले, आता नवरा बायको कचून शेती करा बरं का. चालते चालते मग या चहा घेऊन जाऊ.
आणि नको नको, सगळ्याला नारळ वाटतो ना.
बर.
अरे होईल की चहा?
आणि नको वहिनी, नंतर येतो ना. <laughs> चला, मला आहे ना गावात पण जायचंय, मोटर आणावं लागन, पाईप आणावं लागन.
हा आता ते एक याप वाढला बघ तुझा.
हा,
बरं जाऊ दे जावा.
चला येऊ का?
हा हा चालते चालते चल. बरं झालं का ग बिचाऱ्याला पाणी लागलं.
आपल्या शेजारच्या वावरातच का हो?
हा अगं आपलं रानात खाली चिटकूनच वावर आहे ना त्याचं, तिथंच बोर मारलाय त्यांनी.
हा ना, चांगलं झालं त्याला पाणी लागलं. मी काय म्हणते, आपण बी तिथंच बोर मारायचा का?
तिथंच म्हणजे तिथं खाली त्याला चिटकून होईल लगेच.
अहो त्याला चांगलं पाणी लागले, तसं बी आपल्याला थोडीफार गरज पडतीच ना.
अगं आहे खरं मस्त तुझं, पण ते बरोबर नाही ना वाटत असं. आज त्याला पाणी लागलं म्हणून आपण लगेच बोर मारायचं तिथं.
अहो नाही म्हणलं तरी गावातली लोक म्हणतच होती की तिथं लय पाणी आहे म्हणून. मग आपण बोर मारलं तर आपल्याला बी लागन पाणी. आपली तशी थोडीफार अडचण असतीच उन्हाळ्यात.
अगं सगळं बरोबर आहे, पण आपलं पूर्णच अडलंय असं नाही ना काय. हे बघ आज त्यांनी तिथं बोर घेतलाय म्हणून आपण लगेच बोर मारायचा, उद्या शेजारी अजून एक मारण, तिसरा येऊन मारण, चौथा, म्हणजे सगळ्याच पाणी वाटोळ करून टाकायचं का आपण? अगं त्याला लागलंय ना पाणी, उलट मला वाटतं आपण तिथं आता भविष्यात बोर न घेता दुसरीकडे कुठेतरी जागा बघितली पाहिजे. एकाला पाणी लागलं म्हणून सगळ्यांनी पाय वाढणं त्याचं बरोबर आहे का?
तुम्हाला ना सांगितलेलं काय कळतच नाही. आपल्याला बी अडचण होती, आपल्याला बी पाणी लागन, तर तुमचं आपलं नुसतं लोकदार्जीनच आहे.
अगं मी तसं नाही म्हणत आहे, पण उगीच एखाद्याला च्या नशिबात जे ते आपल्याला असलंच असं नाही. आणि उद्या समज त्याचं पाणी गेलं आणि आपलं गेलं, दुसऱ्याचं गेलं, सगळ्यांनीच वाढादान करण्यात काय अर्थ आहे? उन्हाळ्यात पाणी सगळ्यांनाच कमी पडतं, पण म्हणून ह्याच्या त्याच्या शेजारी बोर नसतो मारायचा. पाण्याचं योग्य नियोजन करायचं.